नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
मी सर्वप्रथम तर आपल्या सगळ्यांचेच मनापासूनचे अभिनंदन करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यशस्वीरित्या आम्हाला राबवता आली. आजचा हा दिवस खऱ्या अर्थानं एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या जीवनातला एक अविस्मरणीय असा हा दिवस आहे. कारण अठ्ठावीस खरं तर जून महिन्यामध्ये आम्ही ही योजना आणली. एक जुलैपासून या योजनेचा शासन निर्णय आला आणि एक जुलैपासून ते अगदी अख्खा जुलै महिना असेल, ऑगस्ट महिना असेल, हा संपूर्ण सव्वा महिना हा आमचा या योजना यशस्वी करण्यामध्ये दिवस रात्र खरं तर मेहनत करण्यामध्ये गेलेला आहे. माझे अनेक इथं सहकारी सुद्धा, माझे मार्गदर्शक सुद्धा बसलेले आहेत. कदाचित या एक दीड महिन्यात पहिल्यांदाच असं झालं असेल की बरेच बरेच दिवस मतदारसंघामध्ये मी आली नाही किंवा तालुक्यामध्ये मला कार्यक्रम घेण्याची संधी मिळाली नाही, पण खऱ्या अर्थानं हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, हे तुमच्या सगळ्यांचं पाठबळ आहे की आज तुमच्या तुम्ही निवडलेल्या या आमदाराला किंवा तुमच्या धाकट्या भगिनीला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आज राज्यामध्ये राबवण्याची संधी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी दिली. त्रेचाळीस हजार कोटी हे या योजनेचं वार्षिक बजेट आहे आणि खऱ्या अर्थानं इतकी मोठी योजना राबवत असताना आम्हाला साधारणपणे अशा पद्धतीच्या योजना चंद्रकांतदादा ज्या वेळेला इतर राज्यांमध्ये राबवल्या गेल्या त्या कुठल्याही राज्यात फिरोजभाई एक कोटीपेक्षा जास्ती लाभार्थी नव्हते. ही आपली एकमेव योजना आहे जिथं अडीच कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांपर्यंत आपण या योजनेअंतर्गत लाभ देणार आहोत. तुम्हाला तळ्यातलं फक्त एक उदाहरण सांगायचं तर या योजनेअंतर्गत तळा तालुक्यामध्ये सात हजार तीनशे एकवीस फॉर्म भरले गेले. याच्यापैकी सात हजार एकशे छत्तीस फॉर्म आपण पात्र फॉर्म हे आपण त्या ठिकाणी ठरवले आणि आज माझ्या तळ्यासारख्या तालुक्यातील सात हजार एकशे छत्तीस महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा म्हणजे पंधराशे आणि पंधराशे असा तीन हजारचा जो सन्मान निधी आहे हा त्यांच्या अकाउंटवर वितरित केला जातोय. आम्ही आज आत्ता अठ्ठेचाळीस तास पूर्ण झाले, माझं कार्यालय हे दोन दिवस झाले सुरू आहे. आम्ही परवाच्या दिवशी सकाळी पावणे चारला डीबीटी करण्याची प्रक्रिया सुरू केली. काल पावणे चार वाजता परवा ज्या वेळेला सुरू केली त्याच्यानंतर काल दुपारी आम्ही पहिलं डीबीटी करायला सुरुवात केली आणि कुचिक मॅडमनी उल्लेख केल्याप्रमाणे संध्याकाळपासून आपल्याला मेसेजेस यायला चालू झाले. एका दिवसात तेहतीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये काल तीन हजार रुपये डीबीटी झाले. आज स्वातंत्र्य दिवस होता, सगळे कार्यालय बाकीच्या सगळ्यांना सुट्टी होती. आज परत आमच्या कार्यालयाने सकाळी पावणे चार वाजता कामाची सुरुवात केली आणि सकाळी पावणे चार वाजता आज डीबीटी करण्याची दुसऱ्या दिवशी प्रक्रिया सुरू केली आणि आज सकाळी अठ्ठेचाळीस लाख पेक्षा अधिक महिलांना एकाच वेळेला एका क्लिकवर तीन हजार रुपये डीबीटी झाले. म्हणजे ऐंशी लाख पेक्षा अधिक लाभार्थ्यांना चोवीस तासाच्या आत डीबीटी करणारी ही पहिली योजना ही देशातली ठरलेली आहे. याचा आवर्जून उल्लेख मी या निमित्ताने करते. उद्या परत आम्ही पंधरा एक लाख डीबीटी करणार आहोत आणि सतरा तारखेला आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या हस्ते पुण्याला राज्यस्तरीय कार्यक्रम आहे. त्यावेळेला एकाच वेळेला पुण्यातल्या सगळ्या लाभार्थ्यांचे त्या ठिकाणी जो काही सन्मान निधी आहे हा वितरित होणार आहे. आणि कालपासून आम्हाला सगळ्यांनाच एक मनस्वी आनंद आहे की कधीच कोणाच्या खात्यामध्ये इतकं डीबीटी झाल्यानंतर आम्हाला आनंद नव्हता जेवढे आता डीबीटीचे जे आम्हाला मेसेजेस येत आहेत की या या अकाउंटला इतके इतके क्रेडिट झाले आणि ज्याचा उल्लेख कुचिक मॅडमनी या ठिकाणी केला. काय काय अकाउंट तर असे आहेत ना की ज्याचं बॅलन्स थ्री थाउजंडच दाखवत आहे, म्हणजे त्या महिलेने स्वतंत्र खातं या योजनेसाठी उघडलं, याच्या आधी तिचं बँकमध्ये खातंच नव्हतं. काही असे आहेत ज्याच्यामध्ये बँक बॅलन्स तीन हजार दोनशे दाखवते, म्हणजे ह्याचे तीन हजार पडल्यानंतर ते तीन हजार दोनशे झाले, त्याच्या आधी फक्त दोनशे रुपयाचं बॅलन्स होतं. म्हणजे आपण विचार करू शकतो की किती गरजू महिलांपर्यंत आज ही योजना पोहोचलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांचं स्वतःचं बँक अकाउंट त्या निमित्ताने उघडण्याची आम्ही अट यासाठीच घातली की हा जो लाभ आहे हा आपण त्यांना स्वतःला देत आहोत. आम्ही ज्या वेळेला ही योजना आणली मला कैक महिला बोलायच्या, मी तळ्यामध्ये पण ज्या वेळेला आलेली काही ते जॉईंट अकाउंट आहे, जॉईंट अकाउंट आहे आमचं, आमच्या नवऱ्यासोबत जॉईंट अकाउंट आहे, मग जॉईंट अकाउंटला तुम्ही परवानगी का देत नाही? मी त्यांना म्हटलं आम्ही डीबीटी करू, सकाळी तुम्हाला मेसेज येईल तुमच्या खात्यामध्ये तीन हजार जमा, संध्याकाळी तुम्ही ते विड्रॉ करायला जाईपर्यंत गायब, बरोबर ना? किती महिलांना पटलं बघा, त्यांच्या अनुभवातून त्या सांगतायत. जॉईंट अकाउंट असतं तर कधी ते पैसे त्या ठिकाणी तिथं विड्रॉ झाले असते याची आपल्याकडे नोंद पण राहणार नाही. पण याच्या मागची भूमिका ही होती की शेवटी तो आज सन्मान निधी तुमच्या हक्काच्या वापरासाठी आपण देत आहोत. मी साधारणपणे अनेक वर्षापासून महिलांच्या संघटनेमध्ये काम करते.
ग्रामीण भागातील महिलांसोबत मला संवाद साधण्याची अनेकदा संधी मिळाली. मी साधारणपणे एक गोष्ट बघितलेली आहे, एखादी महिला ही पहिला तिच्या कुटुंबाचा विचार करत असते. तिला स्वतःला जर ताप आला असेल आणि घरात तिच्या मुलबाळांना किंवा सासू सासऱ्यांना ताप आला असेल तर ती पहिलं काय म्हणेल, मी डॉक्टरकडे नंतर जाईल. त्यांना आधी त्यांच्यासाठी पैसे खर्च करून ती त्यांना पहिलं डॉक्टरांची चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट देणार, मग ती स्वतःचा विचार करणार. बऱ्याचशा वेळेला अशा पद्धतीनं आपल्या अनेक इच्छा आपण मारत असतो. मी हे कधीच म्हणणार नाही. बरेच जण मला म्हणतात तुम्ही पंधराशे इतकं देताय, त्याचं काय मूल्य राहणार. मी त्यांना म्हटलं, ज्या गरजू माता भगिनी आहेत ना, याला प्रत्येकीला एक एक रुपयाचं मूल्य माहिती असतं काय असतं. जी गृहिणी आहे ना, जिला घर खर्चाला फक्त हजार दोन हजार मिळतात आणि त्यातून ती बचत करून स्वतःचं घर चालवते, तिला या पंधराशेचं मूल्य किती आहे हे त्या महिलेला निश्चितपणाने माहिती आहे. मी गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या जिल्ह्यांचे आम्ही दौरे करत आहोत. मी चार दिवसापूर्वी शहापूरला होती आणि मी शहापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना मला तिथं एक घरकाम करणारी महिला भेटली, म्हणजे मोलकरीण, जी घरामध्ये धुनी भांडी करायला जाते, ती मला भेटली. मला ती म्हटली, ताई मी चार घरांची धुनी भांडी करते, ग्रामीण भाग आहे, तिथं मला प्रत्येक घरात काहीतरी पाचशे पाचशे रुपये तिला मिळत असतील, चार घरांचं ती करते, तिला दोन हजार मिळतात. ती म्हणली, ह्या मी एकटी आहे, माझ्या नवऱ्याने मला सोडलेलं आहे, माझ्याकडे माझं मुलबाळ असतं, ह्या दोन हजार मध्ये मी त्याला कसं शिकवणार, घरचा खर्च भागवायचा का त्या मुलाचं शिक्षण करायचं. आज म्हणे तुम्ही हे महिन्याला जे आम्हाला पंधराशे देणार आहात याच्याने निदान माझ्या मुलाची शाळेची फी तरी मी भरू शकते, त्याचं शिक्षण मी करू शकते. आणि खऱ्या अर्थानं आज मला फक्त महिन्याला दोन हजारचा पगार मिळतो, याच्यातून मला घर खर्च भागवायचा का माझ्या मुलाचं शिक्षण करायचं हे मला कळत नव्हतं. पण आज या पंधराशेचं मूल्य इतकं आहे की त्या मुलाची मी शाळेची फी सहा महिन्याची तरी भरू शकते. आणि मग परत ज्या वेळेला पंधराशे पंधराशे येत जातील ते साठवून माझ्या मुलाला तरी मी चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊ शकते. एक दुसरी महिला भेटली, ती मला म्हटली, ताई आमच्या महिन्याच्या एम एस सी बीचं बिल मी तुमच्या ह्या पंधराशे रुपयामध्ये भरू शकते. त्याच्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे ज्याला त्याला माहिती असतं त्या पंधराशेचं मूल्य काय. एक मला मुलगी भेटली, अगदी बावीस तेवीस वर्षाची मुलगी असेल, एकदम कडकीशी अशी, आणि ती एका महानगरपालिकेमध्ये रोज सकाळी कचरा गोळा करते. आणि ती तालुकास्तरीय तिच्या शाळेत असताना तिने कराटे खेळले होते. ती मला म्हटली की ताई माझी इतकी इच्छा आहे की मला राज्यस्तरीय कराटे स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा आहे, पण मी रोज सकाळी कचरा गोळा करायला जाते आणि त्या महानगरपालिकेकडनं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर मला हजार बाराशे जो काय तो पगार मिळतो. आज मी या योजनेमध्ये पात्र ठरली आणि माझ्या खात्यामध्ये महिन्याला पंधराशे येणार आहेत आणि माझ्या आईच्या खात्यामध्ये महिन्याला पंधराशे येणार आहेत. म्हणजे मी माझं कराटेचे क्लासेस परत सुरू करीन आणि माझ्या नोकरी व्यवसायातनं म्हणजे सकाळी मी जो काही घराघरातला कचरा गोळा करून मी जे काही कमवते ती माझी सेव्हिंग राहू शकेल. म्हणजे इतकं या योजनेने एक सकारात्मक बदल आपापल्या आयुष्यामध्ये येऊ शकतो. आम्ही कुजिंग मॅडम आपण होता, आता आपण किल्ल्याला कार्यक्रम घेतला रोह्याला, तिथं आमची वरसगावची एक महिला होती, त्या उदबत्ती आणि मेणबत्तीचा व्यवसाय करतात. त्या मला म्हटल्या, भाषणामध्ये त्या म्हटल्या की मला दरवेळेला हे करत असताना रॉ मटेरियल आणि इन्व्हेस्टमेंट आणायची, म्हणजे विक्रीचा आणि तिच्या रॉ मटेरियल खरेदीचा ह्याच्यातून तिला काही प्रॉफिट राहत नव्हता. पण ती म्हटली की याच्यातलं जर मी थोडंफार थोडंफार रॉ मटेरियल ह्या पैशातून जर मी घेत गेली तर मला प्रॉफिट निदान महिन्याला पाचशे हजार प्रॉफिट तरी मिळत राहील. म्हणजे या बारीक सारीक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये इतका बदल आणत असतात. आणि या समितीचे अध्यक्ष म्हणून माझे बंधू अनिकेत भाईच त्या ठिकाणी हे काम बघतायत. इतर ठिकाणी तिथले तिथले स्थानिक आमदार हे त्या समितीचे अध्यक्ष आहेत आणि मग त्यांच्यासोबत अशासकीय सदस्य आहेत. मी या विधानसभा मतदारसंघाची आमदार आहे, पण मी असा विचार केला की प्रत्येक ठिकाणी महिलांच्या योजनेला महिलेनीच प्रतिनिधित्व केलं पाहिजे असं नाही. जर एका थोरल्या भावाने जर प्रतिनिधित्व केलं तर कदाचित तो बहिणींसाठी अधिकरित्या सक्षमपणाने सुद्धा तो लाभ मिळवून देण्यामध्ये प्रयत्न करू शकेल. आणि आज मला वाटते प्रमोद भाऊ सुद्धा त्या समितीमध्ये आहेत, भारतीय जनता पक्षाकडनं पण काही प्रतिनिधी आहेत. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी हा प्रयत्न केला की लवकरात लवकर तो तुम्हाला लाभ व्हावा. ज्या माझ्या माता भगिनींचे अकाउंट त्यांच्या आधार कार्डला लिंक नसतील, जशी मगाशी इथं माहिती देण्यात आली, आपल्याकडे साधारणपणे जिल्ह्यामध्ये काही असे अकाउंट आहेत जे त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड नाही आहे, तर आपल्याला बँक सीडिंग लवकरात लवकर करून घ्यायचे. तुम्हाला फार त्याच्यामध्ये अडचण लागत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या बँका आहेत त्या सगळ्यांसोबत मीटिंग घेतलेली आहे. ती जी लाभार्थी आहे तिला बँकेमध्ये फक्त पाच मिनिटाचं काम असतं, तिचं व्हेरिफिकेशन असतं, पण ते करून तुम्हाला फायदा असा होईल की याच्यानंतर या योजनेचा तर तुम्हाला लाभ मिळणारच आहे. कोणी विरोधक काही म्हटले की दोन महिन्याचे, तीन महिन्याचे, आम्ही योजना घोषित केली तेव्हा तर म्हणायचे लाभच नाही मिळणार. आता तर पहिला लाभ गेल्यावर म्हणतात तुम्ही पहिलं पैसे विड्रॉ करून घ्या, बघा हे ठेवतात का नाही. म्हणजे ही इतकी दुटप्पी भूमिका आहे की त्या भगिनीला लाभ मिळालाय ती तिचा आनंद आणि ती तिचं ठरवेल काय करायचं ते. त्याच्यामध्ये कुणी आपली काही मतं व्यक्त करण्याचं किंवा त्यांना काही सल्ले देण्याचं कारण नाही. महिला या सक्षम आहेत स्वतःचा निर्णय घ्यायला. पण ज्या महिलांचं अकाउंट सीडेड झालेलं नाहीये, अगदी पाच दहा मिनिटाचं ते काम आहे, तुम्ही बँकमध्ये जायचंय. याच्याने तुम्हाला फायदा असा होणार आहे की ह्या योजनेसहित इतर ज्या ज्या वेळेला तुम्ही शासनाचा कुठलाही लाभ घ्यायला जाल तो तुमचा आधार कार्ड आणि तुमचा अकाउंट हे लिंक राहणार आहे. कारण नेहमी केंद्र शासनाची, राज्य शासनाच्या कुठल्याही योजना असेल तर त्या तुमच्या आधार आधार कार्डला ते लिंक केल्या जात असतात आणि म्हणून तुमचं बँकचं खातं आणि आधार कार्ड हे जर लिंक राहिलं तर त्याचा फायदा अधिकाधिक तुम्हालाच निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये होणार आहे. तर तेही उर्वरित महिलांनी करून घ्यावं. मला वाटतं तळा तालुक्यातल्या पण अनेक माता भगिनींना काल डीबीटीच्या माध्यमातून ती रक्कम जी आहे ती जमा झालेली आहे. आणखीन कोणाला झाली नसेल, आजही आम्ही काही डीबीटी केलेले आहेत, उद्याही करणार आहोत. अकाउंट सीडेड जे नसतील, कोणी तुम्हाला बोलेल तुम्हाला लाभ मिळणार नाही तर असं नाही. ज्या ज्या माझ्या पात्र महिला आहेत फक्त त्यांचं आधार सीडेड नसल्यामुळे त्यांचा लाभ राहिलेला आहे, त्या पात्र लाभार्थी आहेत. एकदा त्यांचा अकाउंट लिंक झालं की त्यांना लगेच तो जो डीबीटी आहे हा जुलै महिन्यापासूनच मिळणार आहे. त्यामुळे अजिबात आपण त्याबद्दल शंकाही बाळगू नये. एक कोटी चाळीस लाखापेक्षा अधिक अर्ज हे एक जुलै ते एकतीस जुलैमध्ये आले एका महिन्यामध्ये. आता ऑगस्ट महिन्याची आणखीन आम्ही स्क्रुटिनी चालू करायची आहे, ह्यात आणखीन ऐंशी नव्वद लाखाची भरच पडणार आहे. त्याच्यामुळे दोन कोटीपेक्षा अधिक तर आपण एकतीस जुलैपर्यंत जात आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला आणखीन त्याच्यामध्ये चाळीस पन्नास लाखाची वाढ होणार आहे. कारण ज्या माता भगिनींना वाटायचं की हे फक्त रजिस्ट्रेशन करून घेत आहेत, त्या म्हणायचे कशाला मी जाऊन फॉर्म भरू, बघू दे आधी ह्यांना बाकीच्यांनी भरले त्यांना मिळतोय का नाही, त्यांना मिळाला तर मग आपण कष्ट घेऊ जाऊन फॉर्म भरायचे. अशा काही होत्या. त्यांना आता हे पहिलं डीबीटीचे मेसेज बघितल्यानंतर आम्हाला फोन यायला लागले की अरे आम्ही फॉर्म भरायचा आमचा राहून गेला, आम्ही विसरून गेलो, विसरून नव्हत्या गेल्या, त्यांच्या मनामध्ये शंका होती की नक्की आम्ही हे डीबीटी करू का नाही. पण आता ज्या वेळेला पहिला लाभ वितरित झालेला आहे त्यावेळेला त्यांच्या मनामधली शंका पण दूर झालेली आहे, त्यामुळे तेही त्या ठिकाणी लाभाचा फॉर्म हे भरू शकतात. ही एकमेव योजना आहे जिथं अशासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण ह्या योजनेअंतर्गत लाभ देत आहोत. आजपर्यंत कुठल्याही शासकीय योजनेमध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविकांना यांना लाभ नव्हता. ही एकमेव योजना आहे ज्याच्यामध्ये आम्ही मॅडम ती अट शिथिल करून आज पहिलं डीबीटी झाले त्याच्यातल्या निम्म्या अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या अकाउंटला सुद्धा ती रक्कम ही डीबीटी झालेली आहे. आणि प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे पन्नास रुपयाचा आपण इन्सेंटिव्ह ठेवलेला आहे. तुम्हाला सगळ्या जणींना माहिती आहे, ज्या इतर योजना असतात तिथं कुचिक मॅडम पण आहेत, त्याला इन्सेंटिव्ह पाच रुपये किंवा दहा रुपये असतं, पण ही एकमेव योजना आहे जिथं प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे आपण पन्नास रुपयाचे इन्सेंटिव्ह ठेवले. म्हणजे एक माझी अंगणवाडी सेविका जर दिवसाला वीस फॉर्म भरते तर तिला तिचा हजार रुपये इन्सेंटिव्ह हे ते वीस फॉर्म भरल्याचं मिळणार आहे. तिने दहा फॉर्म भरले तर पाचशे रुपये इन्सेंटिव्ह मिळणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा आणखीन कोण गावातले लाभार्थी राहिले असतील, आज मला वाटतं एकशे चाळीस का एकशे सेहेचाळीस फॉर्म आपले रिजेक्ट झालेले आहेत तळा तालुक्यातले पण, त्रेचाळीस रिजेक्ट झालेले आहेत, सॉरी, आणि काही अकाउंट सीडेडमुळे राहिलेले आहेत. तर हे जे त्रेचाळीस रिजेक्ट झालेले आहेत हे पण काय कारणास्तव रिजेक्ट झाले हे पण आपण माहिती घ्या. आणि त्याच्यानंतर त्यांचे कागदपत्र जर अपूर्ण असतील, काही त्याच्यामध्ये अडचण असेल तर पुन्हा ती फॉर्म भरण्याची सुद्धा आपण करा. म्हणजे जे सातशे सात हजार तीनशे एकवीस पात्र लाभार्थ्यांची संख्या विभागाने काढलेली आहे ही शंभर टक्के पूर्ण करण्याचं आपण त्या ठिकाणी उद्दिष्ट या निमित्ताने ठेवूयात. आपण सगळ्या जणी जमलात, आपल्या सगळ्या जणींचे मनापासूनचे आभार मानते. आणि रक्षाबंधन एकोणीस तारखेला आहे, पण रक्षाबंधनची ओवाळणी ही त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या सगळ्याच लाडक्या भगिनींना ही दोन दिवस आधीच दिलेली आहे, त्यांच्या औक्षणामध्ये दिलेली आहे. एक धाक आणि एक जरब सुद्धा घरामध्ये वाढलेला आहे, कारण सगळ्या आता मुख्यमंत्र्यांच्या बहीण झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही बोलत असतो घरामधल्या सगळ्या पुरुषांनी आता ह्यांच्यासमोर बोलताना थोडा जरा शांत पद्धतीनं घ्या. एखादी पण उलटून बोलली की मी मुख्यमंत्र्यांची बहीण आहे, डायरेक्ट फोन लावेल तर मग <laughs> जरा अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं मुख्य प्रवाहामध्ये महिलांना आणण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही ही पावलं उचलत आहोत. मला या विभागाची मंत्री म्हणून खऱ्या अर्थानं मनस्वी आनंद आहे, समाधान आहे की माझ्या सगळ्या माता भगिनींसाठी या कार्यकाळात आम्हाला ही योजना आणता आली, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून ही आणता आली. स्थानिक प्रशासन आहे, माझी पूर्ण यंत्रणा आहे, यांनी जर अहोरात्र काम केलं नसतं तर खऱ्या अर्थानं ही योजना यशस्वीपणे राबवणं आम्हाला शक्य झालं नसतं. सहा सहा सात सात महिने जातात एक पोर्टल तयार करायला. ते एक पोर्टल आम्ही एका महिन्याच्या आत तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एका दिवसाला सात सात आठ आठ लाख फॉर्मच्या पेक्षा अधिक फॉर्म येतात. काल एका दिवसात सव्वा आठ लाख अर्ज हे आम्हाला आमच्या पोर्टलवर प्राप्त झाले. त्यामुळे लाखोंच्या संख्येने रोज या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज येत आहेत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये हा आनंदी क्षण आणत असताना आम्हाला खूप आनंद होत आहे. असाच आनंद पुढे आपल्याला मिळत राहणार आहे याची हमी या कार्यक्रमाच्या निमित्ताने देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.